नेमकं कुला देत आहे तुम्ही काय चाललंय घ्या तुम्ही का मराठा समाजाने तुमचा आदर केला तुमचा मान सन्मान केला कशाला वाटत जायचं म्हणून सगळी मराठीचे आमदार बिचारी गबसतात सगळे मंत्री माजी मंत्री गबसतात तुमच्या शिव्या खात्यात आय माय काढता मला तर म्हणता संडासला बसला मुताला गेला ही भाषा आहे का तुमची अरे माझ्या आता इन्फेक्शन झालं होतं म्हणून मी तुम्हाला चार पाच दिवसच लेट आलो भेटायला हे छत्रपती शिवरायाने आपल्याला शिकवलंय का या प्रश्नाचं उत्तर द्या आता तुम्ही नगा सुद्धा म्हणले माझं गावच्या सभेमध्ये त्या राजेंद्र राऊत आमदाराला असन असन त्यांच्या ताईला विचारा आरक्षणाची काय गरज आहे अरे आरक्षणाची गरज माझ्या बायकोला पण माहित आहे परत म्हणले त्याच्या बापाला विचारात माझ्या आई बापाला पण माहित आहे माझ्या बायकोला पण माहित आहे आता माझ्या आई काय आईबाले तुम्हाला काय बोललेत का मी तरी काय का आता बार्शी तालुक्यातले मराठ्याची पोरं जर तुम्हाला प्रश्न विचारत असतात आणि तुमच्या जर नाकाला झुमला असेल मायाबद्दल आणि माझ्या कुटुंबापर्यंत जर तुम्ही जातात सर आणि तुम्ही म्हणता त्या या गावच्या सभेमध्ये हे त्या राजा राजेंद्रराव राजेंद्र दारात जागाय का सभा दादा मी पण छत्रपतीचा मावळा आहे माझ्या पण घराण्यानं या हिंदुजी स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यासाठी गादीसाठी रक्त सांडलेलं माझं इतिहास बघा मी पण या तालुक्यामध्ये मराठा समाजासाठी रक्त सांडले जेलमध्ये गेलोय ते पण बघा आणि तुम्हाला एवढी खुमखुमी जर असाल तर राजा दारात सभा घ्यायची तुम्ही जर मराठा समाजासाठी प्रमाणिक उद्देशानं कुणाला मॅनेज न होता किंवा एकाला टार्गेट करून एकाला म्हणजे ती फडणवीसांच मी म्हणत नाही महायुती सरकारचं म्हणतो शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत मराठ्याचे आहेत फडणवीस साहेब ब्राह्मणाचे असतील असू द्या अजितदा पण मराठ्याचे महायुतीच्या सरकारला पाडून महाविकास आघाडीचं सरकार सा आणायचं हे जर तुमच्या मनामध्ये असेल हे जर पाप असेल आणि जर तुम्ही खऱ्या अर्थान मराठा समाजाच्या गरजुवंत पोरांसाठी लढत ह्या जर आता इमादारी विकास आघाडीला त्यांच्याकडनं लिहून घ्या मला सांगा राजे रो मी लिहून आणतो हे देवेंद्र फडणवीस आणखीन कोण एकनाथ शिंदे कशी लिहून देत नाहीत मी बघ आजी दादा कशी लिहून देत नाही ती माझी जबाबदारी हो आणि जर त्यांनी नाही लिहून दिलं सगळे पत्रकार मराठा समाज मानतो तुम्ही राजकीय संन्यास राजा गोरवचा आज आपला राजकारणाचा संबंध नाही यांनी जर नाही लिहून घेतलं तर या तिघांकडनं पण तुम्ही ह्या तिघांकडनं लिहून आणायची जबाबदारी तुमची ह्या तिघांकडनं आणायची जबाबदारी माझी आणि जर ह्या तिघांनी नाही लिहून ना दिलं तर राऊ घरानं राजकारणापासून आले फक्त छत्रपती शिवराय प्रतिष्ठान काढू आणि या मराठा समाजाची प्रमाणिकपणानं बरेच दहा वीस एकर जमीन राहिली तरी चालेल अख्खी इस्टेट गेली तर आम्ही मराठा मराठा समाजाची या ठिकाणी सेवा करू त्यांचं पाय धुवून पाणी तुम्हाला मी भोसलेचा फक्त फुलं हातरतो माझ्या घरी चहा पाण्याला पेड्याचा घास भरवतो दादा हे फक्त लिहून आणा त्यांच्याकडनं आणि मला सांगा राजी भाऊ मी हे काम केलंय वाघ आहे मराठ्याचा तुम्ही दिलेला शब्द तुम्ही पाळा तुमच्या कागद घेतो एकनाथ शिंदे साहेब फडणवीस साहेब जातो त्यांना सह्या मागतो जर नाही सह्या दिल्या तर बार्शी नाशिक पत्रकार परिषद घेतो आणि राजेंद्र राऊत खाऱ्यांचा राजकीय संन्यास जाहीर करतो झाला हा माझा शब्द राहील पण जर ह्या मराठ्याच्या छायाला छत्रपतीच्या मावळ्याला टावसाचा प्रयत्न केला तर हे मराठ्यांसाठी आणि हिंदू स्वराज्यासाठी रक्त सांगणार आणि खंडोजी होईल अख्खा महाराष्ट्र इतिहासामध्ये नोंद करणे राजा राऊताची माझं डोकं देऊ टाका तुम्ही एवढे थासूटी विनंती करतो आणि तमाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला नम्रपणे छत्रपतींच्या चरणी नतमस्तक होऊन

तुकडे करायला त्याचं भान मला पण राहणार नाही आणि सभा उदळणं बिदळलं माझं काम नाही इमानदारी या